सियाच्या बंद बुबुळांच्या आड खूप साऱ्या सावल्या पिंगा घालत होत्या, पण त्या सावल्यांमध्ये सिया फक्त तिच्या आईला शोधत होती. तिची आई, जिने तिच्या रक्ताचं पाणी करून तिला वाढवलं होतं. त्या एकट्या बाईने आतापर्यंत तिला या वाईट जगापासून वाचवून ठेवलेलं. आई, आई कुठे आहेस तू? त्या अंधाराची सियाला प्रचंड भीती वाटत होती, पण तरी ती त्यातून वाट काढत त्या गडद अंधारात तिच्या आईला आवाज देत त्या अंधाराच्या खूप खोलवर चाललेली. डोळ्यात आले अश्रू थांबायचं नाव घेत नव्हते. तिच्या अंगात उभा राहायचेही त्राणही नव्हते. तरी तिच्या आईला शोधण्याची तळमळ तिला पुढे जायची जणू हिंमत देत होती. सिया तोच त्या अंधाराला चिरत तिच्या आईची ती गोड हाक तिच्या कानावर पडली. आई! आणि सियाने कान टवकारले. ती त्या आवाजाच्या दिशेला आता लगबगीने पुढे सरसावलीच होती की समोर तिला तिच्या आईला खुर्चीला बांधलेलं दिसलं आणि इथे सियाचा श्वास अडकला. आई! सिया रडतच तिच्याकडे झेपावणार की थांब सिया, माझ्याजवळ येऊ नको राणी, मी मी तुझ्यापासून खूप लांब निघून गेलीये, पण एक एक कायम लक्षात ठेव, मी नेहमी तुझ्या सोबत आहे. माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे बाळा. त्यामुळे कधीच हार मानून असा काही विचार करू नकोस की तुझ्या आईला त्रास होईल. स्वतःची काळजी घे सियू, तुझी आई तुझ्यावर खूप म्हणजे खूप प्रेम करते, खूप प्रेम करते. सुरेखाचं अस्तित्व बोलता बोलता त्या अंधारात गुडूप झालं आणि पुढच्या क्षणी आई! सियाच्या त्या आर्त किंकाळीने पूर्ण अग्निहोत्री मेन्शन अडीचच्या ठोक्याला हादरून उठलं आणि पटापट सगळ्या रूमच्या आणि कॉरिडॉरच्या लाईट्स ऑन झाल्या. तिच्या बाजूला झोपलेली नित्या तर सियाच्या अशा अचानक ओरडण्याने खाली गादी टाकून झोपलेल्या आरवच्या अंगावरच पडली. तसा तोही खडबडून जागा झाला. जिथे सियाच्या ओरडण्याने पूर्ण मेन्शन उठलेलं, तिथे ह्या माणसाला तिच्या पायात झोपूनही जाग येऊ नये हे तर नवल करण्यासारखं होतं. ह्याच्यापेक्षा तर तो कुंभकर्ण परवडला म्हणायचा. पण तो तरी काय करणार ना, त्याची झोपच तशी होती. एकदा झोपला तर मेल्यासारखा पडायचा तो.
पण आज ह्या दोन महाप्रतापी बायकांच्या कृपेने त्याची झोपच उडाली. अगं ए म्हशे, तुला काय मी तुझ्या रूम मधला बेड वाटलो का जे येऊन कुद्दा मारतीये? आणि स्वतःला काय चवळीची शेंग समजून राहिली का तू? माझ्या आई, माझ्या अंगावरून उठ, नाहीतर तुझ्या खाली दबूनच जीव जायचा माझा. हे सगळं इतक्या पटकन झालं की नित्या तर पुरती गडबडून गेलेली. तिला आरव सांगूनही त्याच्यावरून उठायचं लगेच लक्षातच येईना. शेवटी आरवनेच तिला ढकलून बाजूला केलं आणि पटकन स्वतःची मोडलेली हाडं सावरत मोकळा श्वास घेत उठून बसला. आरव, you idiot, नित्या त्याला शिव्या शाप द्यायला सुरू करणार. तोच त्या दोघांनाही समोर घाबरून अंग आकसून काहीतरी बडबडत बसलेली सिया दिसली. ते बघून या दोघांचे डोळे तर सताड उघडे झाले. ती अक्षरशः मोठे मोठे श्वास घेत स्वतःच्या डोक्याला अगदी गच्च पकडून बसलेली. सिया ताई, सिया, तिला शुद्धीवर आलेलं बघून नित्या आणि आरव पटकन तिच्या जवळ गेले. त्या दोघांनाही तिला बघून आतोनात आनंद झालेला. आई ग, पण तिच्या डोक्यात इतक्या कळा येत होत्या की ती नाही तिचे डोळे उघडत होती, नाही तिचं डोकं सोडत होती. मा माझं डोकं. सियाला त्या वेदना सहनच होत नव्हत्या. तिच्या डोक्याला मार लागल्याने तिला तिथे चांगली जखम झाली होती. ती शुद्धीत नव्हती तोपर्यंत तिला काही वाटलं नाही, पण आता त्याची भूल उतरल्यामुळे तिला त्या वेदना प्रकर्षाने जाणवत होत्या. सिया, रिलॅक्स, तू डोळे उघड. आरव तिचे हात पकडून तिच्या समोर बसला. तिची अवस्था बघून त्याला खूप वाईट वाटत होतं. सिया, आरव उठली का रे पोर? वसुंधराही सियाचा आवाज ऐकून तिचं वजनाचं भलं मोठं पोतं घेऊन कशीबशी तिथे पोहोचली. तिलाच किती ती धाप लागलेली. आजी हळू अगं, तुझा थपापलेला आवाज ऐकून ताई घाबरायची. वसुंधराला लागलेली धाप बघून नित्याला तर हसूच आलं. जमत नाही तर इतक्या घाईत ह्या म्हातारीने यायचं कशाला असंच वाटलं तिला. तिच्या चिडवण्यावर वसुंधराने तिच्यावर रागात नजर टाकली. तसं नित्याने मी काय बोलली या आविर्भावात डोळे फिरवले. म्हणजे करून सवरून या मॅडमचा तोरा बघा. सुवर्णा ही नर्सच्या मदतीने लगबगीत तिथे आल्या.
नुकतेच तिथे आलेले रमेश देखील काळजीने सियाकडे बघतात, पण देविकाच्या चेहऱ्यावर मात्र आट्यांचं जाळं पसरलेलं. मागच्या दोन दिवसांपासून ही कोण मुलगी आपल्या घरात आली आहे हेच तिला कळत नव्हतं आणि विचारल्यावर नाही तिला कोणी काही सांगत होतं. फक्त आरवची फ्रेंड आहे इतकंच कानावर घातलेलं तिच्या. त्यात सियाच्या दिमाखीला तर पूर्ण अग्निहोत्री मेन्शन दोन दिवस अक्षरशः दिवस रात्र झटत होतं. डॉक्टरच्या टीमच्या टीम दिवस रात्र तिच्या सेवेत हजर होत्या. त्यामुळे देविकाला ती फक्त आरवची मैत्रीण नाही हे तर कळून चुकलेलं. सियाताई, अगं प्लीज डोळे उघडून बघ तर एकदा. नित्याला तर सियाला असं वेदनेने कळवळताना बघून रडूच आलं, कारण सिया काही न बोलता मिटलेल्या डोळ्यांनी फक्त रडत चाललेली. पण आता नित्याला मुसमुसताना बघून आरवने डोक्याला हात लावत वैतागतच तिच्याकडे पाहिलं. आधीच हिने भोंगा पसरलाय तो काही कमी आहे का, ज्यात या मंदला पण सूर छेडायचा आहे. मूर्ख कुठची, हिचं रडणं थांबवायचं सोडून स्वतःच रडत बसलीये. आरव नित्याच्या डोक्यात टपली मारत तिला डोळ्यांनीच दटावत शांत राहायला खुणावतो. माझं माझं डोकं खूप दुखतंय. सियाला आता या वेदना सहनच होत नव्हत्या. सिया, अगं तू एकदा डोळे तर उघड, इथे काय आंधळी कोशिंबीर खेळणार आहेस का तू आता? आरवचा ओळखीचा आवाज तिच्या मेंदूपर्यंत पोहोचताच सियाने हळूच मान वर करून तिचे भरलेले डोळे उघडले. तसे इतका टाइम त्या जाड पापण्यांच्या झालर मागे अडवून ठेवलेले अश्रू तिच्या गालावर पटापट ओघळून आले. जणू मगाचपासून ते या पडद्यांच्या बाजूला होण्याचीच वाट पाहत होते. सियाने आरवला एक नजर पाहिलं, पण ती काहीच रिॲक्ट झाली नाही. अजूनही ती तिच्या पूर्ण सेन्समध्ये आलीच नव्हती. भलेही ती आरवला बघत होती, पण तिचा मेंदू मात्र अजूनही ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करत होता. अरे देवा, हिच्या डोक्याला बसलेला मार हिच्या मेंदूतल्या मेमरी डिस्कला हलवून गेला की काय? तिला स्वतःकडे असं निर्विकारपणे बघताना बघून आरवला तर तिची मेमरी लॉस झाली की काय या विचारानेच धडकी भरली आणि त्याने घाबरून हृदयावर हातच ठेवला.
सिया, तू तू मला ओळखलंस ना? मी मी आरव, तुझा अचानक भयानक पद्धतीने झालेला फ्रेंड. आरवला स्वतःलाच गोंधळून तिला त्याची ओळख पटवून देताना बघून आत्ता नित्याचं तोंड बघण्यासारखं झालं. हा प्राणी मूर्ख आहे हे तर मला माहीत होतं, पण ह्याचा वरचा मजलाच खाली आहे हे तर आजच कळालं. ताईला डोक्याला पुढे लागलंय, मागे थोडी जे तिची मेमरी लॉस होईल. याचा मेंदूच कुठे लॉस झालाय हे कोणी बघा आधी. नित्याला तर आता आरवच्याच डोक्यात काहीतरी घालायची तीव्र इच्छा झाली. सिया बाळा, बरं वाटतंय ना तुला? सुवर्णा तिला उठलेलं बघून मनोमन देवाच्या पाया पडते. आरव, मी मी इथे कशी? मी तर माझ्या घरी. सिया स्वतःला सावरत आरवला विचारतच होती की तिच्या घरात झालेला सर्व प्रकार एका चित्रफितीसारखा फास्ट फॉरवर्ड मध्ये तिच्या नजरेसमोरून तरळून गेला आणि सियाचे डोळे विस्फारून तिचं पूर्ण शरीर थरकापून उठलं. आरव, माझी माझी आई कुठे आहे? माझी आई? सियाची नजर सैरभैर होऊन तिचे डोळे भरभर वाहू लागले. तिच्या आईचा तो खुर्चीला बांधलेला चेहरा तिच्या नजरेसमोर वारंवार येऊन तिला कासावीस करू लागलेला. पण तिच्या या प्रश्नावर सगळे निशब्द झाले. आरव, अरे बोल ना, कुठे कुठे आहे माझी आई? ती बाहेर आहे का? नाही नाही, ती ती देवघरात असेल. तिची सिया आजारी पडल्यावर ती त्या देवाशीच भांडत बसते. मी मी तिला बघून आले. सिया इतकी पॅनिक झालेली की ती अक्षरशः वेड्यासारखी बडबडत घाईत उठायला जाणार, त्याआधीच आरवने तिचा सलाईनचा हात पकडला. तिला तर सलाईन हाताला लावलीये ह्याचीही खबरबात नव्हती. सिया, अगं थांब, सलाईन लावलीये तुझ्या हाताला. आरवला तर तिला कसं सावरायचं तेच कळत नव्हतं. मग जा तू तू माझ्या आईला घेऊन ये, जा ना, तिला सांग तिची सिया बोलवतीये, मग बघ ती पळतच येईल. सियाचे अश्रू आणि वाढत जाणारे हुंदके बघून आता बाकी सगळ्यांच्या कपाळावर घाम फुटू लागला. नित्या आणि सुवर्णा तर डोळ्यातलं पाणी कसंबसं अडवत होत्या. सिया, सिया लिसन, तुझी तुझी आई एकदम ठीक आहे, पण त्या इथे नाहीत, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, लवकरच घरी येतील. आरव पूर्ण हिम्मत करून गळ्यातला आवंडा गिळत तिच्या हातावर थोपटत तिला गोडीत समजावू पाहतो, पण ती हट्टी कार्टी आता तिच्या शुद्धीत होतीच कुठे.
हॉस्पिटलचं नाव ऐकताच सियाचे हातपाय थरथरू लागले आणि डोळ्यातलं पाणी दुपटीने वाहू लागलं. हॉस्पिटल, माझी आई हॉस्पिटलमध्ये आहे. मला मला तिच्याजवळ गेलं पाहिजे. तिला तिला माझी गरज असेल. मी नाही दिसली तर ती खूप घाबरेल. सिया क्षणातच एकदम समजूतदार मुलीसारखी बोलत तिचे डोळे पुसते. तिच्या या क्षणोक्षणी बदलणाऱ्या रिॲक्शनला बघून सगळ्यांनाच तिची काळजी वाटून आली, पण तिच्यासोबत स्वतःचीही बरं का. सुवर्णाला तर तिच्या त्या कोमेजलेल्या निरागस चेहऱ्याकडे बघून स्वतःचे अश्रू अडवताच येत नव्हते. पहिल्या भेटीतच तिच्या या सोज्वळ मनाने आपलंसं केलं होतं या आईला. आपल्याला तिला बघून इतका त्रास होतोय तर अग्नीची काय हालत झाली असेल या फक्त विचारानेच तिच्या सर्वांगात भीतीची लाट पसरली. ताई, अगं तू असं काय करतीये? तुला स्वतःलाही बरं नाही आहे. तू आधी तुझी स्वतःची काळजी घे. आंटींची काळजी घ्यायला तिथे कितीतरी स्टाफ आहे. नित्या रडत कसं बसं सियाला समजवू पाहते, पण आपल्या लेकीलाही या मुलीशी इतक्या आपुलकीने बोलताना बघून देविकाने चमकून तिच्याकडे पाहिलं, पण तिला कशाचाच काही मेळ लागत नव्हता. कोण कोण आहे ही मुलगी? त्या दिवशी पार्टीतही आरव आणि नित्या हिला चिकटूनच होते. ही आरवची गर्लफ्रेंड तर नक्कीच नाही, कारण त्याची गर्लफ्रेंड तर श्रीजा आहे. मग ही नक्की आहे कोण? देविकाच्या मेंदूत आता विचारांनी गर्दी करायला सुरुवात केली. नाही नाही, मी मला जावंच लागेल. आणि मला मला काय झालंय? मी तर, सिया बोलतच होती की तिला सुदेशने तिचा दुपट्टा उधळून लावलेलं आठवलं आणि पुढच्याच सेकंदाला भीतीची एक सळसळती लाट तिच्या सर्वांगाला थरकापून गेली आणि तिने भीत भीतच तिच्या अंगावरचं ब्लँकेट बाजूला करत तिच्या स्वतःकडे पाहिलं. पण आता तिच्या अंगावर नाईट सूट बघून इथे तिचा श्वासच थांबला आणि तिने पटकन स्वतःला चपापून पाहिलं. तिच्या हातांची होणारी थरथर, गळ्यात अडकलेला हुंदका आणि मोठे मोठे श्वास घेणारी ती सिया, तिला स्वतःला असं चाचपडताना बघून आरवला तर काहीच कळत नव्हतं. तो पुढे होऊन तिचा हात पकडायला जाणार, तोच नाही, लांब लांब राहा माझ्यापासून, दूर दूर हो, सोड मला, प्लीज प्लीज सोड आई. सियाने तिच्या कंठातून पूर्ण ताकदीनिशी ओरडत तिच्या हातातली सलाईनही ओढून काढली.
ती आरववर इतक्या काही जोरात ओरडली की आरवचं शरीर तर जागीच गोठून गेलं आणि बाकी सगळेही तिची आक्रमकता बघून घाबरून मागे झाले. तिच्यासोबत काही चुकीचं झालंय या विचारानेच तिच्यातल्या निरागसतेचा क्षणातच जीव घेतला. सियाताई ती सलाईन ओढून काढताच त्याची सुई तुटून तिच्या हातातून ब्लड येऊ लागलं. नित्या ते बघून जास्तच घाबरली. म माझ्यासोबत त्याने मी मी ती वारंवार स्वतःला अशी काय वेड्यासारखी निरखून बघत होती की सगळ्यांना तिची अवस्था बघून भीतीच वाटली. नक्कीच काहीतरी भयानक झालंय हे त्यांना कळून चुकलं, कारण ती अक्षरशः धाय मोकलून रडत होती आणि त्यात कोणाला जवळही येऊ देत नव्हती. नित्या तर घाबरून रडतच रमेशच्या मिठीत शिरली. तिची अवस्था बघून आरव सकट सर्वांचेच डोळे पाणावले. तिने अक्षरशः ते ब्लँकेट स्वतःभोवती गुटाळत त्या बेडच्या कोपऱ्यात अंग आकसून बसलेली ती. किती घाबरलं होतं ते लेकरू, जणू तिच्यासाठी तिचं पूर्ण जगच संपलं होतं. सिया प्लीज, अगं अशी का वागतीये? मी मी आरव. प्रयत्न करूनही आरवही स्वतःचे अश्रू अडवूच शकला नाही. आरव, म माझ्या जवळ नको येऊ. मी मी अस्वच्छ झालीये. मी आता त्यांच्या त्यांच्या लायक नाही राहिले. मी मी अपवित्र झाले आरव, मी अपवित्र झाले. सिया स्वतःला वारंवार त्या ब्लँकेटने झाकू पाहत होती. तिच्या या गोंधळात तिच्या डोक्याची पट्टी ओली झालीये, हातातून रक्त येतंय, डोकं दुखतंय. तिला कशाचंच काहीच भान नव्हतं. तिच्यासाठी तिचं आयुष्य आता संपल्यातच जमा होतं. पूर्ण तुटलेली ती, इतकी की तिला जोडणं त्याच्याशिवाय सध्या कोणालाच शक्य नव्हतं. सिया, तुझ्या हातून खूप रक्त येतंय, प्ली प्लीज शांत हो. आरव परत थोडा पुढे होणार की सियाने अजूनच भीतीने अंग आकसून घेतलं. आरव, अग्नी अग्नी कुठे आहे? वसुंधराने सियाची बिघडत जाणारी हालत बघून काळजीने विचारलं. आई, आता अग्नी त्याचे मोठे मोठे मिलिनियरचे प्रोजेक्ट सोडून या मुलीसाठी इथे येणार आहे का? आणि मुळात ही मुलगी कोण आहे? आरव, तुझी फ्रेंड आहे तर तिला तिचं घर नाही का? वेदिकाचं आता समोरचा ड्रामा बघून डोकं भणभणायला लागलेलं. तिला काहीही धागेदोरे लागत नसल्याने तिची चिडचिड झाली.
पण तिचं असं रुक्ष बोलणं तिथे कोणालाच आवडलं नाही. नित्यानेही रागातच तिच्या आईकडे पाहिलं. मॉम, ही वेळ आहे का हे सर्व बोलायची? नित्या तिच्या मॉमला टोकताच, बेबी तू का हिच्यासाठी रडत आहेस? आरव, हिला तिच्या घरी सोडून ये, मग ही आणि हिच्या घरचे हिचा मॅटर सॉल्व्ह करतील. नक्कीच काय कांड केलेत हिने काय माहीत, जे असं तोंड लपवतीये. देविकाचे आत्ताचे शब्द ऐकून आरवच्या पायाखालचा राग डोक्यापर्यंत पोहोचला. आत्या, अगं वागताना नाही पण निदान एखाद्याशी बोलताना तरी माणुसकी ठेव. आणि राहिला प्रश्न तिच्या घराचा, तर हे तिचंच घर आहे. हिंमत असेल तर तिला फक्त इथून काढून दाखव. आणि सगळ्यात महत्वाचं, जिच्याबद्दल तू इतकं घाणेरडं बोलतीये ना, तुला तिच्याच पायात पडायला लागू नये म्हणजे झालं. आरवची ती धारदार नजर बघून देविकानेही त्याच्याकडे रागात पाहिलं. नित्यालाही तिच्या आईचा इतका राग आला की तिने तोंडच फिरवलं. सिया देविकाला सुनावून आरव परत मागे वळला, पण सिया तर पाय पोटाशी घेऊन रडतच चाललेली. तो पूर्ण हिंमत एकवटून तिच्या जवळ सरकणार नाही. दूर दूर राहा माझ्यापासून, नाहीतर तूही घाण होशील आरव. सगळं सगळं माझ्यामुळे झालंय, मीच मीच कारणीभूत आहे. माझ्या आईच्या या सिच्युएशनसाठीही मीच जबाबदार आहे. आणि आत्ता तर माझ्यासोबत जे काही झालंय त्यानंतर तर मला जगण्याचा काहीच अर्थ नाही. ते ते तर माझा स्वप्नातही विचार करणार नाहीत. सगळं सगळं संपलं आरव, सगळं संपलं. तिचे ते विषासमान जहरी शब्द ऐकून सुवर्णाने रडतच वसुंधराचा हात धरला. तिला या लेकराची अवस्था बघवतच नव्हती. आई, अहो ही ही अशी का वागतीये? अग्नीला बोलवा ना. त्या कोणालाच तिचा विषय माहीत नव्हता, शिवाय आरव पण पण त्यालाही पूर्ण सत्य माहीत नव्हतं. सिया बाळा, वसुंधरा तिच्या जवळ जायला बघताच, नाही, कोणी कोणीच माझ्या जवळ येऊ नका. मी मी आता अपवित्र झालीये. मला मला इथून जावं लागेल. खूप दूर कुठेतरी निघून जाते मी, जिथे तो तो येणार नाही, त्याचा स्पर्श नाही. नको नको त्याचा स्पर्श.
नाही. सुदेशच्या विचारानेच सिया क्षणातच इतकी काय पॅनिक झाली की सगळेच अवाकच झाले. आरवही घाबरून उभा राहिला. मी मला मला जगण्याचा हक्क नाही आता. मी मी माझा जीव देते तर सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. सिया रडत बडबडत उठणार की इनफ. इतक्यात त्या रूममध्ये गुंजलेल्या त्या आवाजाने सगळ्यांचं हृदय जागेवरच बंद पडलं. फायनली तो आला आहे ज्याची तुम्ही या पूर्ण एपिसोडमध्ये मनापासून वाट पाहिलीये. पण आता ह्या सगळ्या गोंधळात त्याची रिॲक्शन काय असेल हे पाहण्यासाठी पुढच्या भागाची आवर्जून प्रतीक्षा करा. आणि आजचा भाग I know तुम्हाला सियाचं वाईट वाटलं असणार, पण तरीही बघू आता नेमकं तिच्या बरोबर काय झालं होतं ते आणि ह्यावर अग्नीची रिॲक्शन काय आहे ते. त्यासाठी पुढचा भाग तर तुम्ही पाहालच, पण या भागालाही भरपूर कमेंट करून खूप साऱ्या लोकांपर्यंत पोहोचवा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या ह्या स्टोरीचे आधीचे आणि पुढे येणारे सगळे भाग एन्जॉय करता येतील.